आज मी तुम्हाला तिखट शेव बनवून दाखवणार आहे दिवाळीसाठी. तर मी अशा याप्रमाणे असं वरच्यावर दाबून भरलं थोडं, असे 5 वाट्या पीठ आहे, हे 4 वाट्या आणि हे 5, तुम्हाला माप दाखवलं. हे बघा, ह्या मापाने 5 वाट्या घेतल्या मी. आता हे मी गाळून घेणार. आणि आता याच्यात टाकायसाठी बघा मी काय घेतलं, हा चमच्याचं माप आहे. 5 वाट्या पीठ जर असेल तर 5 चमचे तेल घेतलं, हे गोड तेल आहे. और 1-2 चमचे ओवा घेतला, 1 चमचा मिरी घेतली आणि चवीनुसार मीठ घेतला आणि 2 कांड्या लसूण घेतला आणि ही मिरची घेतली पाट्यावर वाटून. बारीक वाटली का म्हणजे लवकर मिक्स होते, म्हणून मी हा मसाला शेवमध्ये टाकायसाठी घेतला. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करेल आणि गाळून मग याच्यात टाकेल. तेल याच्यात मिक्स नाही करायचं, तेल गरम करायचं, मोहन द्यायचं पिठाला, हे बाजूला ठेवायचं, मिक्सरमध्ये करायचं. मिक्सरमधून काढलं, आता ते बारीक गाळून घ्यायचं, कारण याच्यात ते कणबीन अडकतात ना शेव करताना, असं पडतं. आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, आपल्याला शेवला बी पाणी लागेल ना. असा कुच्चा निघतो, वरचं फेकून द्यायचं, खालचं असलं तेच घ्यायचं. ते पिठात टाकायचं, खुशीत यावं म्हणून सोडा बिडा काही टाकायचं नाही, म्हणून खुसखुशीत येण्यासाठी मोहन टाकायचं. मोहन टाकलं आणि आता हे मी एकजीव करायचं आहे बाय, असं अशी मुठ्ठी वाळली गेली पाहिजे. 5 वाट्या पीठ तर 5 वाट्या चमचे तेल, एवढंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. चवीनुसार मीठ आणि आता हे मिरची टाकायची, मिरची असते असं पीठ मळायचं. एवढ्या त्या याच्याने झालं तर ठीक आहे, नाही तर अजून पाणी, दुसरं पाणी घ्यायचं आणि टाकायचं.
ज्याला तिखट पाहिजे नसेल तर कमी करा आणि ज्याला तिखट पाहिजे असेल तर एक टाका 3 चमचे. तळल्यानंतर तिखट मरतं, लक्षात ठेवा, तिखट कमी होऊन जातं ऑटोमॅटिक. त्यामुळे की तुम्ही तिखट 3 चमचे मीठ टाकलं ना तरी चालेल. 5 वाट्या पीठ आहे ना, मळायचं तेलचं मळायचं म्हणजे काय, शेव चांगली पडते. आता मी पीठ मळलं आहे बघा, अशी 3 गोळे बनवले. मळवलं तर शेव कडक होऊन जाते, त्यामुळे घट्ट नाही मिळवायचं, असं सैलसर करायचं आहे बघा. असा सैलसर गोळा आहे बघा, असा सैलसर गोळा आहे बघा. असे गोळे बनवले आणि याला तेल लावलं आणि अशी जाड जाड शेवची चाळणी घेतली. रप असेल ना ते बाजू बाहेरून घ्यायची, चिकन बाजू आतून घ्यायची आणि यालाही तेल लावलं. आता हा गोळा जेवढा मावेल ना तेवढा घालायचा, तुकडा तुकडा करून नाही घालायचा आहे असं असा. आता हे एक मावला ना एवढाच घालायचा. आता त्याला बंद करायचं. मीठ टाकायचं, त्याला मीठ टाकलं आणि आता पहिलं गॅस फास्ट करायचा आणि शेव सोडायची. छान निघाली बघा, खुसखुशीत आहे. हे बघा, प्रकारे शेव केली, काय टाकलं, कसं पीठ मळलं हे मी तुम्हाला सगळं दाखवलं. याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा, लाईक करा. हे बघा मी छान झाली, कुरकुरीत झाली आणि टेस्ट एक नंबर आहे, कारण त्याच्यात मिरी, ओवा, लसूण, मिरची सगळं प्रकार टाकला आहे मी, त्यामुळे एकदम टेस्टी झाली आहे. याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.